साधा प्रश्न असा आहे की विधान असं ही काँग्रेसकडे आणि विधानसभा ही तुमच्याकडे विरोधी परिषदेचे पद असे सध्या अटक बांधले जाते काय मला वाटतं महाविकास आघाडीच्या पक्षस्तरावर त्याच्यामुळे जो पक्ष निर्णय बांधले तुमच्या पदावर काँग्रेस बनलेले काँग्रेसचे नेते सांगत आहेत की काँग्रेसचा गटनेता होईल आणि विरोधी पक्षनेता पण मागील असा त्यांचा दावा आहे पण अजून सत्ताधाऱ्यांकडून मुख्यमंत्र्यांकडून किंवा अध्यक्षाकडून नेमकं संख्याबळ नसल्यामुळे त्याच्याविरोधी निर्णय अजून झाला नाही कोणी जाऊन इच्छा नाही अजून बातमी नाही आहे ज्याच्या ज्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न असतो त्याच्या पक्षाचा घेतला असावा विधान परिषदे कसं विधान परिषदेमध्ये झाला तुमचे सात आमदार आहेत काँग्रेसचे आठ आमदार आहेत पवार पाच आहेत विधानसभेमध्ये तुमचे वीस शरद पवार ची आणि काँग्रेस सोळा त्यामुळे हा वेळेस आता काय नाही शिवसेनेचे आमदारांची संख्या आठ आहे सात नाही आणि काँग्रेसच्या आमदारांची संख्या सात आहे परिषदे काँग्रेस सात आणि शिवसेना आठवतो विधानसभेत सुद्धा विरोधी पक्षांनी सूचित झाले पण आज या सगळ्या गोष्टीत मागणी केली आहे असा मागणी सरकार आणि विधानसभा अध्यक्ष काय निर्णय घेतात त्यांच्या कारण विरोधी पक्षनेते पदासाठी अद्याप अर्जच आलेला नाही विरोधकांकडून अर्ज आल्यानंतर विचार केला जाईल असं आम्ही नवद नागरिक त्याचा काही अर्ज तरी असतो त्याचे गटनेता कोण यादी करत असतात मग विरोधी बसल्याच्या घरा म्हणजे जो जास्त संख्या असणाऱ्या पक्षाच्या गटनेत्याला विरोध करता असे टिकत जाईल त्याला काही अर्ज विलंत कोण करावं लागतं विधानसभा अध्यक्ष विरोधी पक्ष पदाचा निर्णय घेतील असं देश बघायला विधानसभा अध्यक्ष त्याच्या संदर्भात निर्णय घेतील सभेमध्ये विरोधी पक्षनेता असावा अशा पदाची महाराष्ट्रामध्ये ऑपरेशन लोक म्हणून त्यांची पाहणी पाहणी असं चर्चा आहे आणि काँग्रेसचे जे खासदार तुमच्या महाविकास आघाडीचे जे खासदार आहे तिथे करून पुन्हा नव्यानं भाजीपुरी करून लढणार अशा पद्धतीनं चर्चे चर्चेला किंवा जर त्याला काही अर्थ नसतो कोणते खासदार एवढे काही वेळेने नाही की स्वतःला राजीनाबाहेर तुला रिकावर झाले करायचे मला असं वाटत की कोणते खासदार अशा कोणत्याही संस्थांप बीड मध्ये भीषण हत्याकांड घडलेला आहे एका सरपंचा अपहरण करून बिलकुलपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या काळामध्ये जिल्ह्यात प्रचंड प्रमाणात लागण्याचं समोर येत आणि गुंडाने स्टेटस देखील राजकारण म्हणून हत्याकांचं समोर आलेलं आहे कसं हे मोठ दी आहे सरकार आल्यानंतर महाराष्ट्रात एक भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत चिरळीकर त्याच्या सुद्धा असंच किडनॅप करून खून झाला युगातला सरकार आल्यानंतर कायद्याचा हात बसावा किंवा बसेल असं वाटलं होतं परंतु दिवसा ढवळ्या अशा पद्धतीनं खोल होत्या तेही अशी म्हणजे लोन घेण्यासारख्या व्यक्ती म्हणजे की भारतीय जनता पार्टीच्या आमदाराची माम एक आणि एक सरपंचाची पती आता हे महाराष्ट्र सरकार हे कायदा सुरू जी जी री मागच्या सरकारची होती तीच आता पुढे ओढ नवी अशा प्रकारची चिंता दिसत आहे किल्वे टेडियची मानाचा जे प्रकार होता तो सुद्धा ते आता लोन ओढून घेऊन केला दीडचं सुद्धा प्रचार तसंच

शपथविधीच्या आधार साठी रसी सुरू आहे गृहमंत्री गृहमंत्री आपल्या वाट्याला वासिंग त्या रसीकेमध्ये लोकांना मुख्यमंत्री आहेत नागी लोकांचे आणि आता सगळे मंत्री पद त्याच्यामुळे दरारा एकटा गृहमंत्री नाही तर सरकारचा दरारा असला पाहिजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे सर्व आहेत ते आणि जो काही शपथविधी आहे आणि मला वाटत नाही सरकार पूर्ण मंत्रिमंडळाचा विस्तार लवकर लवकर करेल आणि आता करेल कारण ज्या पद्धतीनं खाते वाटपाची स्पर्धा आहे नंतर मंत्रिपदाची स्पर्धा आहे त्या सगळ्या स्पर्धेला तोंड द्यायला हे सरकार आहे सरकारमधले जे पक्ष आहे ते असमर्थ आहेत आणि म्हणून असाच वेळ ते काढून काढा करतील मला वाटतं न जाण अधिवेशन झाल्यानंतर मंत्रिमंडळ आधी बारा देकरा बारा तारीख म्हटली होती नंतर तेरा म्हटली ते परंतु चित्र काही दिसत नाहीये कारण खाते वाटपाचा प्रश्न आणि केळा आताच्या घडीला मोठा या महाराष्ट्रात

आणि यादीपासून काही झालेलो आहे की ही योजना फक्त निवडणुकीसाठीचा जुमला होता जस शेतकऱ्यांची जी योजना आहे पंतप्रधान सन्मान किसान सन्मान योजना ती सुद्धा सुरुवातीला सव्वा कोटी लोकांपर्यंत होती या महाराष्ट्राला सव्वा कोटी शेतकऱ्यांपर्यंत आता ती ब्याऐंशी लाखापर्यंत आणि म्हणतो तसंच चित्र लाडकी बहीण योजनेचं होईल आता स्फुटनी होईल त्यात पाहून गळतील नंतर कोणाचा पाहणी सर्वेक्षण होईल त्याच्यातून काही गळतील आणि आता अशा पद्धतीने निवडणुकीसाठी एक जो लालू दाखवली निवडणूक संपली त्यामुळे मला स्वतः आता या सगळ्या गोष्टी आपाप सोपं येतात नीतीच हे लडकी जातील ते जे योजनेचा परिणाम मुस्लिम आणि मुस्लिम महिलांना जास्त जात आणि दोन अपत्यांपेक्षा जास्त अपत्य असल्यामुळे या योजनेचा फायदा देऊ नका यासाठी आपण मुख्यमंत्र्यां सगळं जे सरकारला करायचं ते अशा काही छोट्या मोठ्या आमदार म्हणून बोलून घेणं आणि तो माइंड सेट करणार अशा पद्धती सरकारची कामाची पद्धत होती त्याच्यामुळे मला वाटतं नितीश राणे यांनी सरकारला जे करायचं आहे ते त्याचं तोंडून बोलवून घेतलेलं दिसतं मूर्ती तुम्ही माझ्याची केली होती तर त्यात निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिलं की मतांची संख्या आणि स्वीस संख्या यामध्ये कोणतीही तफावत नाही असं स्पष्टीकरण दिलं स्पष्टीकरण दिलं परंतु सत्यता तशी नाही आहे सतरा त्याच्यामध्ये तफावत आहे निवडणूक आयोग सरकारच्या हातचं भावलं बनलेला आहे त्यावर ते असं स्पष्ट केलेलं मला संजय राऊत यांची भाऊ आहे संदीप राऊत यांनी एक पोस्ट केली आहे ज्यात त्यांनी असं म्हटलं की एकमिष्ठ शिवसैनिकांवर आण उभा गटात संविधान एक मिस्टर शिवसैनिक वर अन्याय होतो याचा तुम्हाला काही करायला उभाटा गटाची काही शिवसेनेवर असा काही अन्याय बोल मिनिस्टर कारण आहे हो ते संविधान काढल्या तणाव निर्माण झाला होता आज भाग हाक दिली संविधान तर पवित्रच आहे या संविधानाला धक्का लावण्याची हिंमत पुरी करत असेल मात्र नॅचरली पब्लिक कराय निर्माण होऊ शकतो जनतेमध्ये हिथाव निर्माण होऊ शकतो या सगळ्या स्थितीमध्ये जर परिच अशी स्थिती निर्माण झालेली आहे तर मला सरकारने सगळ्या सगळ्यांविषयक कडक कारवाई करावी अशा पद्धतीने संविधानाचा अपमान करणाऱ्या कारवाई करायला सरकारने वाट्यापुढे सेनेचे संदीप राऊत यांनी ट्विट केलं फेसबुकवर पोस्ट आखली आहे की नेत्यांच्या पुढे पुढे शिवसेना युबीटी मध्ये पद दिलं जात आणि हे संदीप राऊत संजय राऊत यांचे सचिव बोललेलं आहे असं काही आहे असं मला तरी आली तरी संयुक्त फक्त आता कर्नाटक प्रश्न है व्यक्त के लिए सरकार की गरज क्या है सरकार ने भूमिका महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठा पेपर प्रोफेसर सोमवार विद्यापीठा ने आता पेपर इंजीनियरिंग सात दिन चार फक्त महाराष्ट्रात पण लीकचे प्रकार हे सगळ्यात परीक्षित करतात दोन वर्ष वर्ष दोन दोन वर्ष अभ्यास करतात आणि जे धन्य लोक आहेत ज्यांना अभ्यास करायचा चोवीस तासांनी पेपर फोडतात आणि पेपर फोडून परीक्षा देतात खरे आता श्रम करणाऱ्या कष्ट करणाऱ्या अभ्यास विद्यार्थ्यांना राहण्या आपण सरकार या सगळ्या व्यवस्थेला कारण गेले सरकार याच्यावर कोणत्याही प्रकारचं पाऊल नाही अशा प्रकारची स्थिती मग आता चाललं या आरोग्य विज्ञान अधिकरीक्षा मागच्या काळात पोलिसांची झाली तलाट्यांची झाली ग्रामसभा झाली या सगळ्या परीक्षेमध्ये अशाच पद्धतीने त्यांचा प्रभाव आहे महाराष्ट्रातल्या कागल इथं सीमा तपासणी नाका आहे हा सीमा तपासणी नाका आदानी ग्रुपच्या माध्यमातून चालविला जाणार आहे मग तिथे शेतकरी लॉईंग असोसिएशन यांनी विरोध केलेला आहे बारा डिसेंबर नंतर विरोधात तीव्र आंदोलन शिकण्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे सीमा तपासणी आता मी काय सीमा तपासणी करणार सरकारची यंत्रणा नाही का आता तर इकडं पण आणि तिकडं पण स्वतः कमर्शियल व्यावसायिक पद्धतीने वाढणार मला वाटतं आधी शाळा दिल्या मुंबईच्या जमीन दिल्या जात आहेत आता नाके दिले जात आहेत फक्त नाके तेही सीमेवरचे नाके मला वाटतं या सीमा सुरक्षित राहणार नाही त्यामुळे नेत्यांना पुन्हा दिल्लीच्या वाऱ्या कराव्या लागतात आधी सुद्धा तेच झालं होतं मुख्यमंत्री होतमुख्यमंत्री पदासाठी त्यानंतर मंत्रीपदासाठी सुद्धा दिल्ली वारीक वाढलेली आहे तिघही दिली जातात आताची स्थिती अशी आहे त्या पक्षाच्या नेत्याला त्यांचे मंत्रीपद पद येत नाही अशी स्थिती आहे ज्या पक्षाचा नेता आहे तो त्याच्या पक्षाच्या आमदारांतून मंत्री निवडत असतो परंतु आता भारतीय जनता पार्टीनं शिंदे गटाचे पण दादा गटाचे पण मंत्री स्वतः निवडतात अशा प्रकारची प्रकार स्थिती आहे म्हणजेच भारतीय जनता पार्टीचं बटिक या लोकांना व्हावं लागणार भारतीय जनता पार्टी बस म्हणलं तर बसावं लागणार भारतीय जनता पार्टी उठ म्हणलं तर उठावं लागणार अशी स्थिती आताच्या घरी आहे आंदोलन मात्र लेके जमिनीपासून पुन्हा शिंदे सेना ज्यांच्याच्या सुरु रिफायनरी प्रकल्पाचा मुद्दा जो आहे तो पुन्हा एकदा गाजतोय आता या मुद्द्यावरून राज्य सरकारमध्ये सुरू झालीये जे समर्थन करतात त्यांच्या बैठका सुरू होत आहेत याच्यानंतर लगेच प्रधांकांच्या बैठका सुरू होतील पुन्हा एकदा तो मुद्दा तेवत लागला बिलकुल रिफायनरी तो लोकपद अशा प्रकारची भूमिका स्थानिक रायबाशीचे आहेत लोकनाग्या त्याच्याविषयी मोठे आंदोलन झालेली आहेत

पूर्ण महाराष्ट्रात आहे सरकारने मंडळीच्या काही नेमलेलं आणि हे औषध येत असताना फक्त आरोग्य मंत्री जे होते त्यांच्यावर अनेक आरोप झालेले या संदर्भात आणि आरोप त्यावेळेस ते खबडत होते पण हे आरोप सत्य होते आता या औषधी याचा लक्षात येतो दादा या सगळ्या प्रकरणात कंत्राट जेव्हा दिलं जातं तेव्हा आयचं सर्टिफिकेट लागतं कोणत्याही कंपनीला कंत्राट एफडीआयने सर्टिफिकेट दिलं तर ही औषध बोगस नाही या सगळी मी घडत असं वाटत एफडीआय असो आरोग्य खात ते सगळे सरकारचे विभाग आहेत आणि सरकारचा विभाग काय एक मोठ्याला विरोध करत बसत त्याचे परिणाम जनतेला भोगावे लागतात मला फक्त येणाऱ्या काळामध्ये अशा औषधी उघड झालं म्हणून आपल्या समोर काही गोष्टी उघडी झालेल्या असतात मला असं वाटतं या औषधाचे दुष्परिचार सुद्धा जनतेच्या सर्वसामान्य माणसाच्या आरोग्यावर बांगलादेश चे अत्याचार होताना राज्यात सगळ्यांनी वर्ष निघतात मोठ्या प्रमाणात गर्दी होती औरंगाबाद मध्ये मात्र काही फारशी गर्दी कालची वर्षी भाजप शिंदे सेना सगळे सरकार बोलत आहे राज्यात असो कि केंद्रात असतो केंद्रात सरकारने आता पण बांगलादेश सुद्धा काढलेला आहे शेख हसीनाला आश्रय दिलेला आहे इथे एवढं झालं जो बांगलादेश भारताने निर्माण केला त्या बांगलादेश मध्ये भारतातल्या जनतेविषयी काय एवढा घोष आहे याचा विचार कोणी करत नाही आणि हे जे आंदोलन करणारे लोक आहेत आम्ही पण आंदोलन करतो पण आम्ही विरोधी पक्षात आहे सत्ताधारी पक्षच आंदोलन करतोय तो कोणा करतो मला असं वाटतं भारताच्या हिंदुस्थानच्या सरकारने उचलण्याची आवश्यकता आहे बांगलादेशला ठणकाव सांगण्याची आवश्यकता आहे की बांगलादेशमधील एका हिंदूंच्या केसाला धक्का हिंदू मला फक्त सरकारला या सूचना देण्यासाठी मोर्चे काढले पाहिजे हो हे मोर्चे हिंदू आक्रोश मोर्चे मला वाटतं राजकारण करण्यासाठी काढलं जात असं म्हणता येणार नाही आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची रात्री उशिरा भेट झाली बराच वेळी चर्चा देखील झाली मंत्री जो काही वाद निर्माण झालाय अस्वस्थ असल्याचं लोकही तेथे अस्वस्थ आहे अस्वस्थ तर सगळ्या पर्यंत सरकार आल्यावर त्याची आली तोही अस्वस्थच असतो कारण त्याला माणसाने खाती मिळतो काही जण अस्वस्थ असतात त्याला मंत्री व्हायला भेटतो एक नाशिक मध्ये घटना समोर आण राज्यपाल पद पाच कोटी रुपयांना दिलं जाईल असं तामिळनाडूच्या शास्त्रज्ञाला फसवलेलं आहे आणि अशा प्रकारे सरपणी फिरतात बघा एखादी नोकरी त्याला त्याच गेलं राज्यपाल पदावर राज्यपाल पदावर सुद्धा टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मॅंग हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस तर आजच आपली सीट बुक करा आणि आपलं फॉरेन टूर्स मेमोरेबल करा मॅंगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव मॅंगो हॉलिडेज चौथा मजला स्फोजस कॅपिटल अतिथि रेस्टॉरंटच्यावर लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुणे

तो सही पाणी पि ना <laughs> <laughs> माणिक चंद ऑक्सिरिच राऊनली इंडियन